नमस्कार, Sandhya Ubale Recipesमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण दही आंबट होऊ नये म्हणून एक ट्रिक बघणार आहोत. हे मी रात्री लावलेलं ताजं दही आहे. आता हे दही माझं खाऊन झालं आहे. हे आता आंबट होऊ नये म्हणून आपण एक ट्रिक वापरणार आहोत. यामध्ये आपण पाणी घालायचं आहे. असं पाणी घालून हे दही झाकून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि जेव्हा पाहिजे आपल्याला वापरायचं आहे दही त्यावेळेस आपण हे पाणी काढून टाकायचं आणि दही वापरायचं. यामुळे दही आंबट होत नाही आणि परत जर उरलं दही तर अशीच प्रोसेस करायची.
दही पिवळं पण पडत नाही.
हे दही आपण आता झाकून ठेवू, फ्रीजमध्ये ठेवून देऊ. चला तर मग मैत्रिणींनो, ट्रिक जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. एकदा ही ट्रिक नक्की ट्राय करा. Thank you. Happy cooking. भेटूयात पुढील व्हिडिओत एका नवीन रेसिपीसोबत. हेल्दी खा आणि मस्त रहा.